जीवनात यशस्वी होण्यासाठी शिवचरित्राचा सर्वांनी उपयोग करावा आणि जीवनात यश मिळवावे असं प्रतिपादन सुप्रसिद्ध व्याख्याते, लेखक, समुपदेशक डॉक्टर संतोष पाटील गोराखेडकर यांनी बोरमाळा तांडा येथे आयोजित व्याख्यानात केलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. जीवनात विश्वास, ध्येय, नियोजन यांची त्रिकोणमिती वापरल्यास यश मिळेल असं त्यांनी सांगितलं. बाजी प्रभू देशपांडे यांचे ध्येय कसे गाठावे यावरील उदाहरण त्यांनी दिलं. शिवचरित्रातले विभिन्न उदाहरण घेऊन त्यांनी प्रेक्षकांच्या डोळ्यासमोर इतिहास उभा केला. प्रेक्षक मंत्रमुग्ध होऊन ऐकत होते आणि टाळ्या वाजवत होते. तरुणांनी यशस्वी होण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवा आणि पालकांनी आपल्या मुलांवर विश्वास ठेवावा असं पाटील यांनी सांगितले. सरपंच सदाशिव राठोड आणि नाना साबळे यांनी सुद्धा मार्गदर्शन केलं. यावेळी जिल्हा परिषद प्रशाला शाळेतील विद्यार्थ्यांनी भाषणे आणि पोवाडे सादर केले. सूत्रसंचालन मुख्याध्यापक राकेश चौधरी यांनी तर आभार प्रदर्शन यशवंत पाटील यांनी केले. यावेळी पाचोरा येथील तानाजी पाटील हे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कांबळे नितीन, अंकुश जाधव, राहुल चव्हाण, कैलास कोलते, मच्छिंद्र गोरे, किरण सातपुते आणि मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon.